लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
सरत्या वर्षाला निरोप देत नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर शहरात कुठेही कोणतीही अप्रिय घटना घडून गालबोट लागू नये या उद्देशाने नाशिक शहर पोलीस प्रशासनाचा फौजफाटा 31चा सूर्य मावळताच रस्त्यावर आला. 13 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत ड्रंक अँड ड्राईव्हच्या 65 स्टॉपवर नाकाबंदीला सुरुवात करण्यात आली होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सोमवारी आयुक्तालयात बंदोबस्ताचा आढावा घेत दिलेल्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, मोनिका राऊत, प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, शेखर देशमुख, सचिन बारी, नितीन जाधव यांच्या नेतृत्वाखाली परिमंडळ 1 व 2 मध्ये बंदोबस्त नेमणूक करत कारवाईला प्रारंभ करण्यात आला.
जवळपास 65 ठिकाणी अशा स्वरूपाची तपासणी केली जाते. नाशिक पोलिसांच्या या संपूर्ण पथकामध्ये महिला पोलीस अंमलदार देखील विभाग आहे, त्यांच्या माध्यमातून देखील त्या सगळ्या काळामध्ये तपासणी केली जाते. प्रामुख्यानं जर बघितलं तर ब्रेथ अनालायझरच्या माध्यमातून ही तपासणी केली जात असताना आपण बघतोय की नाशिक पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी ब्रेथ अनालायझरच्या माध्यमातून.
नाही ना तुमचं.
बाबूभाई, बाबूभाई.
अरे जाऊ गेला तू मधी.
नंबर घ्या. MH 15 DZ.
अरे पुढं.
पूर्ण पूर्ण काय काम करतो
तर पोलिसांचा कडक बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. ब्रेथ अनालायझरच्या माध्यमातून वाहनांची आणि व्यक्तींची तपासणी जी आहे ती करण्यात येत आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या इसमांवर खरं तर कारवाई.
पोलीस ठाण्याच्या हद्दीत अचानकपणे स्टॉप अँड सर्चची मोहीम हाती घेत वाहनांची तपासणी करण्यात आली. दुचाकी, चारचाकी वाहनांची डिक्की तपासत कागदपत्रांची पडताळणी पोलिसांकडून करण्यात येत होती. हा बंदोबस्त पहाटे उशिरापर्यंत कायम ठेवण्यात आला होता. 200 पोलीस अधिकारी, 3000 पोलीस अंमलदार, 600 होमगार्डसह गुंडाविरोधी पथक, अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा युनिट 1 व 2चे पथक, मध्यवर्ती गुन्हे शाखेचे अधिकारी अंमलदारही यावेळी गस्तीवर होते.
मी प्रथमतः सर्व नाशिकमधील नागरिकांना नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि मी सर्वांना सांगेल की आज 31 डिसेंबरमुळे हा जो नवीन वर्षाचं स्वागत करणार आहेत लोक, तर फार धुमधडाक्यात करतात. तर शहरामध्ये ठिकठिकाणी नाकाबंदीचे पॉईंट लावण्यात आलेले आहे. मी लोकांना आवाहन करेल की कायद्याचं पालन करून आपण नवीन वर्ष साजरं करावं आणि नाकाबंदी पॉईंटमध्ये आपण ट्रॅफिकचे अंमलदार आहेत सोबत, त्याच्यामध्ये ब्रीथ अनालायझर मशीन आहे, जेणेकरून आपण अल्कोहोल घेतलं की नाही समजतं. तर अल्कोहोल घेऊन कोणीही वाहन चालू नका आणि आपला जीव गमावू नका. ब्रीथ अनालायझर मशीनने आपल्याला अल्कोहोल घेतलं की नाही समजतं आणि आपण जर त्याच्यामध्ये टेस्ट पॉझिटिव्ह आली तर कोर्टात खटला पाठवून त्याला 10,000 रुपये दंड होतो. त्याच्यामुळे मी सांगेल कोणालाही की अल्कोहोल घेऊन कोणीही वाहन चालवू नका आणि सर्वांना पुन्हा एकदा मी नवीन वर्षाची शुभेच्छा देतो.
अमर सोळंके, Mi Nashikkar News, नाशिक.